Vishvasta. लेखक Vasant Vasant Limaye. प्रकरण पहिले. शंखोद्धार द्वीप, महाभारताचा उत्तर काळ. फाल्गुन कृष्ण द्वादशी, मध्यान्ह. खडाड खडखड खडाड. नुकतेच येऊन गेलेल्या पावसामुळे रस्त्यावरील धूळ चिंब भिजून चिखलाचा रबरबाट सर्वदूर झाला होता. शंखोद्धार द्वीपाकडे वेगानं झेपावणाऱ्या रथाची चाकं मार्गावरील चाकोऱ्यांमधून पळताना जमिनीवर न थांबता जणू हवेत तरंगत असल्यागत भासत होती. चपळतेनं फिरणाऱ्या चाकांच्या आऱ्या दिसतच नव्हत्या. खडखडणाऱ्या रथनीडावर श्रीकृष्णाच्या वृद्ध हातांची पकड घट्ट होती. त्याची बोटं लाकडात जणू रुतल्यागत भासत होती. मध्यान्नीची वेळ असूनही अभ्राच्छादित आभाळातून झिरपणाऱ्या धूसर प्रकाशात आसमंतही करडा भासत होता. रैवतक पर्वताकडून येणारे बोचरे वारे उत्तरीयाशी झटापट करत होते. द्वारावतीतून उसळणारे काळपट धुराचे लोट दूरवर करड्या आकाशात ढगात मिसळून जात होते. भरारणाऱ्या वाऱ्यामुळे ओलसर झालेल्या नेत्रात आसवं होती की काय हे सांगणं कठीण होतं. सरकलेल्या मुकुटाखालील विस्कटलेल्या पांढऱ्या शुभ्र केसांखाली दडलेल्या रुंद कपाळावरील शीर तट्ट फुगून थडथडत होती. समोरील टेकाडावरील अस्ताव्यस्त पसरलेला सळसळणारा वटवृक्ष झपाट्यानं जवळ येत होता. अचानक घोंगावणाऱ्या वाऱ्यातही काहीशा घोगऱ्या आवाजात शब्द उमटले, दारुका, रथ थांबव. होय वासुदेवा. ओठांचा चंबू करत ब्रू हा असा आवाज काढत दारुकानं लगाम सावरले. अनपेक्षितरित्या आवरलेल्या लगामांमुळे चकित झालेले अश्व अचानक वेग आवरून पुढचे पाय हवेत झटकत मागच्या घसरत्या खुरांवर थबकले.
रथाची चाकं कुरकुरत घसपटत थांबली. रथ वटवृक्षाखाली विसावला. बिथरलेल्या अश्वांच्या फुरफुरणाऱ्या आवाजाशिवाय सारा आसमंत स्तब्ध होता, निशब्द होता. आभाळात लगबगीनं वावरणाऱ्या काळ्या ढगांची गर्दी झाली होती. रोरावणाऱ्या वाऱ्यात प्रभासपट्टणहून द्वारावती मार्गे वायुगतीनं प्रवास झाला होता. वासुदेवाच्या सुरकुतलेल्या पापण्यांआड दडलेल्या काळ्या डोळ्यांच्या कडातून पाणी ओघळत होतं. त्यानं हाताच्या एका हलक्या झटक्यानं खांद्यावरील उत्तरीय सारखं केलं. वासुदेवाची भिरभिरणारी शोधक नजर वायव्य क्षितिज निरखत होती. तिथे करड्या मेघांची दाटी लवलवणाऱ्या विजांच्या लखलखीत प्रकाशात मध्येच उजळून निघत होती. क्षितिजावरील हिरवट करड्या उसळणाऱ्या लाटांची एक रेघ पश्चिम पयोधीचं अस्तित्व जाणवून देत होती. थकलेले अश्व खूर घासत पुन्हा एकदा खिंकाळले. दारुकानं चक असा आवाज काढत घोड्यांना शांत केलं. अचानक वायव्य क्षितिजावर डावीकडून येणाऱ्या काळसर गलबताचा आकार स्पष्ट होऊ लागला. थोड्याच वेळात गलबतांची लांबलचक रांग उसळलेल्या लाटातून उजवीकडे सरकताना दिसू लागली. वासुदेव
Sample complete. Ready to continue?